हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर हितगुजवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज असा खूप एक छान विषय तुमच्याकडे घेऊन आली आहे मी, इन्स्पिरेशन स्टोरी म्हणा. आज आपण आलो आहोत सुवर्णा कोकाटे यांना भेटायला आणि insurance क्षेत्रामध्ये गेली 16 वर्ष त्यांचं अगदी भरगच्च असं काम आहे. खूप सारे त्यांना अवॉर्ड्स पण मिळाले आहेत आणि जवळजवळ 1000च्या वरती मेंबर्सचं लाईफ मी म्हणते त्यांनी टेन्शन फ्री केलेलं आहे. एरवी आपल्याला आयुष्यामध्ये खूप काही ना काही प्रॉब्लेम्स असतात, टेन्शन्स असतात आणि रोजचं आपल्याला सकाळी उठलं की एक वेगळं गणित आपल्यासमोर असतं. तर लोकांच्या काही गरजा किंवा काही टेन्शन्स त्यांनी खूप छान पद्धतीने सोडवले आहेत, अर्थातच insurance च्या माध्यमाने, लाईफ insurance असू द्या किंवा मेडिक्लेम असू द्या, त्या दृष्टीने. तर आज आपण त्यांच्याशी हितगुज साधूयात. सुवर्णा, नमस्कार.
नमस्कार.
Hitguj Marathi Gappa या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत. ह्या क्षेत्रामध्ये कशा आल्या तुम्ही?
मी 2009 पासून insurance मध्ये काम करते.
बरं.
पहिलं मी SBI credit कार्डमध्ये जॉब करायची. 2009मध्ये माझा यंगर ब्रदरचं हार्ट अटॅकने डेथ झाली. त्याने पहिल्यापासून प्रोव्हिजन केलं होतं लाईफ insurance चं. ते अमाऊंट त्याला त्याच्या मिसेसला खूप हेल्पफुल झाली त्यावेळेला आणि त्या पैशातून मग तिचे मुलांचं शिक्षण वगैरे पुढचं व्यवस्थित झालं. मग आणि माझं पण मार्केटिंग असल्यामुळे मला पण घराकडे लक्ष प्रॉपर देता येत नव्हतं. म्हणून मग मी विचार केला की आपण पण ह्या क्षेत्रामध्ये जाऊन आपण जर इतरांचे लाईफ सिक्युअर केले तर एक सोशल सर्व्हिस पण होईल आपली. त्या दृष्टीने मग मी IRDAची एक्झाम दिली आणि ती चांगल्या 90% पास झाली मी.
अरे वा.
आणि मग पहिलं मी LICचं लायसन घेतलं आणि त्यानंतर मग side by side Star Health, New India Assurance Company Limited यांचं जनरल insurance चं लायसन घेतलं.
अरे वा,
आणि अशा प्रकारे मी आतापर्यंत 1000 क्लायंटचं लाईफ सिक्युअर केलं आहे.
खूप छान. आणि अगदी नावाप्रमाणे काम आहे तुझं सुवर्णा. जो आकडा सोन्याच्या किमतीचा वाढतोय तसं हे तू जे एक सोशल वर्क म्हणून जे करते की लोकांचं लाईफ सिक्युअर करण्यासाठी, तो पण आकडा असा खूप छान वाढू दे अशा मी तुला आधीच शुभेच्छा देते.
नक्की, thank you.
<laughs> आता मला जरा थोडंफार तुझे काय काय अवॉर्ड्स आहेत त्याच्याबद्दल सांग.
हे माझे स्टार हेल्थचे बेस्ट परफॉर्मन्स म्हणून अवॉर्ड आहेत, जे लास्ट 2023मध्ये मला मिळाले आहे.
ओके. ओके. आता आपण हे थोडेफारच अवॉर्ड बघतोय कारण मोठा बॉक्स आहे असा तिचा, तो तिथे मी बघितलेला आहे.
हे जे
तिला म्हटलं ठीक आहे, कारण तुझं जेवढे एवढे क्लायंट जमले त्या अर्थी तुझं खूप छान काम असणार, कारण हे काम असं आहे ना की व्यवस्थित नॉलेज घेतलंच पाहिजे, कारण लोकांना हे व्यवस्थित सांगण्याची गरज असते म्हणताना. त्यामुळे तिच्याकडे खूप अवॉर्ड जमलेत, त्यातले आपण आता हे सध्या थोडेसेच बघणार आहोत. <laughs>
आणि हे माझे मॅक्स लाईफ इन्शुरन्स आहे. एका महिन्यामध्ये 10 पॉलिसी एकदम केल्या होत्या, त्याबद्दल मला हे अवॉर्ड मिळालं होतं.
अरे वा,
आणि हे जे अवॉर्ड आहे ते मला एक प्लॅटिनम ॲडवायझर म्हणून रिवॉर्ड देण्यात आलं. प्लॅटिनम एजंट म्हणजे ज्याचं कमिशन इयरली 25 म्हणजे 15 लॅक्सपर्यंत क्रॉस होते एका वर्षामध्ये, तर त्यासाठी मला हा रेकग्नाइज करण्यात आला.
अरे वा, वा, ओके,
हा माझा गुरुपौर्णिमेनिमित्त आम्हाला दिला होता. त्याच्यामध्ये हे सिल्वर कॉइन्स आहेत असे, तर अजून ह्याच्यामध्ये 4 प्लेट्स पण आहेत म्हणजे सिल्वरच्या. पण सध्या <laughs> जागा कमी असल्यामुळे एवढंच प्रेझेंट करू शकतो.
बरोबर आहे, काही हरकत नाही.
LIC तर्फे आहेत, मेडल आहेत, म्हणजे 15 ऑगस्टमध्ये दिले होते असे.
ओके, 15 ऑगस्टच्या दिवशी तुम्हाला ते देऊन सन्मानित केलं गेलं.
हा, सन्मानित करण्यात.
बरोबर. सुवर्णा, हे आता तुझं जवळजवळ 16 वर्षाचं काय काम आहे हे साधारण आता लक्षात आलेलं आहे. तुझी काय इच्छा आहे की लोकांना काय तू मार्गदर्शन करू शकतेस की इन्शुरन्स, लाईफ इन्शुरन्स म्हणा किंवा मेडिक्लेम बद्दल कशी काय ती काळाची गरज आहे?
आपल्या लहानपणापासून आपण शिकतो की आपल्या बेसिक नेसेसिटी अन्न, वस्त्र, निवारा आहे. पण आता तशी स्थिती नाही आहे. आता अन्न, वस्त्र, निवारा त्याच्या व्यतिरिक्त शिक्षण आणि इन्शुरन्स हे पण जरुरी झालं आहे. आताचं लाईफस्टाईल हे फास्ट आहे, तर त्याच्यामध्ये आपलं एक लाईफ सिक्युअर करणं खूप जरुरी आहे. जर मी ब्रेड अर्नर आहे आणि माझ्यासोबत उद्या जर काही कमी जास्त झालं तर माझ्या पाठच्या फॅमिलीला ती काय पूर्ण लाईफपर्यंत ती अमाऊंट पुरणार नाही इन्शुरन्सची. पण इन केस जर काही अनसर्टनिटी झाली माझ्यासोबत तर ती सर्टन अमाऊंट त्या फॅमिलीला सेटल होईपर्यंत तरी खूप हेल्पफुल होते. त्यासाठी इन्शुरन्स जरुरी आहे. लोक इन्शुरन्स म्हणतात म्हणजे माझ्या पाठी मला काय उपयोग त्याचा, पण त्याच्या आपण एक इन्शुरन्स हे आपल्या फॅमिलीसाठी क्रिएट करतो, ते वेल्थ आपली क्रिएट करत नाही असं आहे.
बरोबर आहे.
तसंच मेडिक्लेम पण आज खूप जरुरी आहे, कारण आपण 2022 मध्ये कोरोना अनुभवलाच आहे. त्याच्या व्यतिरिक्त ॲक्सिडेंटल केसेस पण डे बाय डे खूप वाढत आहे. तर एक लाईफ इन्शुरन्स बरोबर मेडिक्लेम पण जरुरी आहे. म्हणजे आज जर मी 2005 मध्ये जर आपण बघितला तर एक डेंग्यूचा जो खर्च आहे तो 40,000 दरम्यान येत होता, पण तोच आता जर मी करायला म्हणजे हॉस्पिटलाइज झाली तर तो एक 1.5 लाखापर्यंत जातो. म्हणजे एवढं आपलं इन्फ्लेशन रेट हॉस्पिटलायझेशन एक्सपेन्स वाढतात, त्यामुळे मेडिक्लेम पण खूप जरुरी आहे.
बरोबर.
आणि मेडिक्लेम कसं, जेवढं तुम्ही कमी वयामध्ये घ्याल, जेवढी तुमची मेडिकल हिस्ट्री क्लिअर असेल तेवढं तुम्हाला ते इझी असतं, कारण त्याच्यामध्ये वेटिंग पिरियड पण भरपूर असतात.
मग जेवढं लहान वयात तुम्ही मेडिक्लेम कराल तेवढं तुम्हाला चांगलं आहे.
बरोबर. बेनिफिट जास्त. मी तेच म्हटलं ना, आता इतकं आपलं पावलं पावली टेन्शनचं लाईफ झालेलं आहे, तर एक कुठेतरी आपण एक सुरक्षा निर्माण करण्यासाठी नक्कीच लाईफ इन्शुरन्स आणि मेडिक्लेमकडे बघायला काहीच हरकत नाही.
हम्म. हम्म. तेच. असं नाही की बाबा मी आज म्हणजे मी जॉब करतो, मला इन्शुरन्सची गरज नाही, मला कंपनीतर्फे मिळत आहे, पण ते चुकीचं आहे. लोकांचा गैरसमज आहे. कंपनी ही स्वतःच्या साठी प्रोव्हिजन करते एम्प्लॉईला, पण त्यासोबत आपलं पण स्वतःचं इन्शुरन्स, मेडिक्लेम किंवा लाईफ इन्शुरन्स जरुरी आहे. कारण समजा एक रिटायरमेंट नंतर आपल्या त्या अगोदर एखादा मोठा आजार आपल्याला डायग्नोज झाला आणि आपण रिटायरमेंट नंतर ग्रुप इन्शुरन्स कसं असतं की मी जो पण त्या चेअरवर आहे तो पण मला त्याचा फायदा होईल. उद्या मी चेअरवरून बाजूला झालो ते मेडिक्लेम युजलेस होतं. त्या दरम्यान जर मला मोठा आजार एखादा असेल, क्रिटिकल हार्ट अटॅक म्हणा, हायपर टेन्शन म्हणा, तर नंतर मी जर मेडिक्लेम घ्यायला गेलो तर कंपनी तुमचं रिजेक्ट पण करू शकते.
बरोबर आहे.
मग त्यासाठी जेवढं तुम्ही छोट्या वयापासून मेडिक्लेम कराल तेवढे एक बेटर असतं असं.
बरोबर आहे. म्हणजे आपलं समजा ऑफिसचा असेल मेडिक्लेम तरी आपण पर्सनल पण आपला मेडिक्लेम केला पाहिजे.
हा, एक वैयक्तिक. आणि कारण काय, कंपनी जास्तीत जास्त तुम्हाला 2 ते 3 ते 5 लाखापर्यंत प्रोव्हाइड करू शकतात, त्याच्यावरती करू नाही शकत.
बरोबर आहे.
पण इन केस जर तुमचा तोच खर्च जर 10 लाखापर्यंत गेला तर तुम्ही काय कराल?
ओके.
मग ते कंपनी पण तुम्हाला 10 लाखापर्यंत त्यांच्या पॉकेटमधून देणार नाही.
नाही.
मग ते आणि मेडिक्लेममध्ये कसं तुमचं प्रोव्हिजन तुम्ही व्यवस्थित नाही केलं तर तुमची फ्युचरची जी सेव्हिंग आहे ती पण क्षणामध्ये रिकामी होत असं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यासाठी एक आपण म्हणतो आता एखादं हॉस्पिटलायझेशन झालं तर 30 लाख प्रीमियम भरलेलं बरं का 3 लाख हॉस्पिटलला दिलेले बरं? कारण त्यावेळेला आपण डॉक्टरला असं नाही म्हणणार की बाबा माझ्याकडे 3 लाख नाही आहेत, तुम्ही ऑपरेशन थांबवा किंवा करा, कारण त्यांनी तो चॅरिटी खोललेली नाही.
बरोबर. म्हणजे 30,000चा प्रीमियम आपला ना?
हा, 30,000 म्हणजे एक चार पर्सनचं जर आपण नॉर्मली एक 40 एज 35 पर्यंत काढायला व्यवस्थित गेलो 10 लाखापर्यंत, तर एक तुम्हाला 30,000 प्रीमियम पडतं.
30,000.
मग ते डॉक्टरला 30,000 देण्यापेक्षा हे 30,000 प्रीमियम भरलेलं खूप चांगलं.
बरोबर आहे. हो, हो, हो. म्हणजे 30,000 प्रीमियम भरून तुम्हाला जर प्रॉब्लेम त्याच्यापेक्षा बऱ्याच कॉस्टली होत आहे तुमची ट्रीटमेंट, तर ती पण तुम्ही जी प्रोव्हिजन करून ठेवली त्याच्यात ती तुम्हाला कव्हर होणार आहे.
हम्म. हम्म. कव्हर. आणि आता गव्हर्नमेंटची पण इच्छा आहे की प्रत्येक घरामध्ये इन्शुरन्स जावं म्हणून. त्यासाठी आता त्यांनी सप्टेंबरपासून GST पण माफ केली आहे. GST माफ करण्याचा उद्देश काय की हेच की लोकांनी
GST म्हणजे कोणाला माफ केलंय?
GST म्हणजे आपले हे जे आपलं 18% आपण सर्व्हिस टॅक्स वगैरे भरतो ते मेडिक्लेममध्ये पूर्ण 18% होतं.
हो.
जसं LIC मध्ये 4% आहे, पण आपलं मेडिक्लेममध्ये खूप प्रमाणात होतं.
ओके, ओके. हो.
पण गव्हर्नमेंटने आता ते पूर्ण झिरो केलं आहे का प्रत्येक घरात लोकांनी मेडिक्लेम करावं किंवा लाईफ इन्शुरन्स करावं आणि त्यांनी जास्तीत जास्त आपलं लाईफ सिक्युअर करावं.
बरोबर आहे.
मग त्या त्या उद्देशाने मग त्यांनी ते GST पण माफ केली असं.
अगदी बरोबर. ओके. अच्छा, बरोबर आहे. म्हणजे गव्हर्नमेंटची पण इच्छा आहे, की तुम्ही हो.
हा, लोकांनी सिक्युअर व्हावं.
आणि LIC मध्ये गुंतवणूक करणं जास्त सोयीस्कर आहे का? किंवा काय सांगशील त्या बाबतीत?
असं आपण एक पर्टिक्युलर कंपनी असं सांगू शकत नाही. मी कुठेही इन्शुरन्स म्हणजे करा, LIC मध्ये करा किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये करा, तुम्हाला सिक्युरिटी व्यवस्थित मिळेल. पण ते तुमच्यावर आहे की तुम्ही कुठला प्लॅन करता, म्हणजे हाय रिस्कवाला करता, मार्केट रिलेटेड करता की आपला नॉर्मल ट्रॅडिशनल करता.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ट्रॅडिशनलमध्ये कसं सिक्युरिटी असते की बाबा त्याच्यामध्ये मार्केट रिलेटेड काही नसतं की अप अँड डाऊन झालं की माझे ते नाही आहे.
बरोबर आहे. हो.
आणि एक मार्केट रिस्कमध्ये केला तर ते तुमचं पूर्ण रिस्क असतं. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणजे वेल्थ क्रिएट करू शकता, पण ती सिक्युरिटी देऊ नाही शकत असं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
सगळ्या कंपन्या IRD under आहेत. आता इन्शुरन्स सेक्टरमध्ये जवळजवळ 32 कंपन्या आहेत, त्या सगळ्यांना IRDAचं लायसन आहे.
हो. बरोबर आहे. बरोबर. त्यामुळे त्या सेफ आहेत सगळ्याच दृष्टीने.
हा, सेफ आहे. त्यामुळे आपण असं एकाच कंपनीचं सांगू नये.
बरोबर आहे. आणि म्हणजे त्या व्यक्तीला काय गरज आहे ते बघून तुम्ही सजेस्ट करत असाल ना?
हा, आता आम्ही ऍडवायझर जे आहोत ते insurance ऍडवायझर त्यासाठीच आहोत. जसं आता डॉक्टर एका पेशंटचं म्हणजे करेक्ट न सांगू शकतो की तुला काही प्रॉब्लेम आहे ते, तसं आम्ही त्यांचं फॅक्ट फाइंडिंग करून की तुझ्या लायबिलिटीज किती आहे, तुझं सेव्हिंग किती आहे किंवा तू ते अर्निंग पॉवर म्हणजे अर्निंग किती आहे, ते सगळं स्टडी करून आम्ही त्यांना एक बेस्ट प्लॅन प्रोव्हाइड करतो.
बरोबर आहे. ओके.
म्हणूनच आम्हाला ऍडवायझर म्हणतात.
बरोबर. हो, खरं आहे.
असं प्रत्येक जण ऍडवाइस देऊ नाही शकत की बाबा तू एवढं कर म्हणजे तुला एवढं रिटर्न्स मिळतील असं. म्हणजे मेन आमचं काम काय की नीड जनरेट करणं.
बरोबर आहे.
आता माझं वय 46 आहे, 47 आहे, तर माझी आता बेसिक नीड काय आहे रिटायरमेंटसाठी फ्युचरमध्ये बघणं, त्यानुसार मग मी रिटायरमेंट प्लॅन प्रोव्हाइड करू शकते. म्हणजे मी म्हणेन मला एक 55 नंतर एक बेस्ट इन्कम पाहिजे, तर त्यानुसार.
बरोबर. हां, मला आता ना तेच विचारायचं होतं, की इन्शुरन्स जे करतात, तर त्याच्यात बऱ्याच लोकांचं असं असतं, की नाही आम्ही आपलं सेव्हिंग करू, जाऊ दे पाहिजे तेव्हा आपल्याला पैसे काढता येतील. तर हे इन्शुरन्समध्येही अशी काही प्रोव्हिजन आहे का?
इन्शुरन्समध्ये आता भरपूर मल्टिपल प्रोव्हिजन्स आहेत की त्याच्यामध्ये एक पूर्वी कसं होतं, एक असायचे एक सर्टन अमाऊंट करा की तुम्हाला 20 वर्ष 30 वर्षाने मिळेल, पण आता तसं नाहीये. आताचं जे जनरेशन आहे त्यांना क्विक मनी पाहिजे, त्यांना लॉंग टर्म सेव्हिंग नको आहे. तर त्यानुसार आता कंपन्यांनी पण आपापल्या प्रोव्हिजन केले आहेत. म्हणजे जसं तुम्ही जसं LIC मध्ये निवेश प्लस आहे, त्याच्यामध्ये 5 इयर्स नंतर तुम्ही पार्शल विड्रॉल वगैरे करू शकता. मग तुमची अमाऊंट ही म्हणजे लॉक राहत नाही, तुम्ही ते पार्शल विड्रॉल करून यूज करू शकता.
ओके. ओके. हां, म्हणजे आपण त्याला गरजेनुसार पैसे काढूही शकतो. प्लस आपला इन्शुरन्स पण कव्हर होतोय ना, तो चालू आहे ना म्हणजे इन्शुरन्स?
कव्हर होतं. हा, म्हणजे जेवढा तुम्ही समजा 30 वर्षाचा टर्म घेतला तर इन्शुरन्स कव्हर तुमचा चालू राहणार, पण त्या व्यतिरिक्त जर काही एमर्जन्सी आली तर आपला FD वगैरे मोडण्यापेक्षा ती अमाऊंट तुम्ही पार्शल विड्रॉल करू शकता.
हां. ओके. बरोबर आहे.
Okay, okay. पण मग ते किती वर्ष तरी तुम्हाला त्याच्यासाठी हप्ते भरले पाहिजे?
म्हणजे मिनिमम 5 इयर्स तरी भरायला पाहिजे.
ओके, ओके.
5 वर्षानंतर तुम्ही 6 इयर पासून करू शकता.
ओके.
म्हणजे आता तुमचा लॉंग टर्म असे पैसे लॉक राहणार नाही, फ्लेक्सिबिलिटी आहे.
हां, तेच विचारायचंय मला. कारण तेच असायचं ना लोकांचं पूर्वी, की नाही इन्शुरन्समध्ये भरण्यापेक्षा मग जाऊ दे बँकेत भरा किंवा FD काढा किंवा मग त्यातल्या त्यात मेडिक्लेम करा बाबा, ठीक आहे ते गरजेला मिळतील तरी.
नाही नाही.
आणि मग ही एक प्रोव्हिजन चांगली आहे की ॲटलीस्ट 5 वर्षानंतर तरी तुम्हाला मिळू शकतात.
करू शकता.
सुवर्णाने आपल्याला सांगितलं की तिला इन्शुरन्स क्षेत्रात ती कशी गेली, त्याच्यासाठी तिला सगळाच अभ्यास करायला लागला, मेहनत होती आणि घर सांभाळून तिने हे केलं. खरंच हे कौतुकास्पद आहे. ह्या क्षेत्रात जर कोणाला काम करायचं असेल तर तू काय त्यांना सजेस्ट करशील? कारण तुझ्याकडून एक इन्स्पिरेशन मिळेल लोकांना, त्याबद्दल काही सांग.
नक्की नक्की. कारण इन्शुरन्स सेक्टरमध्ये भरपूर स्कोप आहे आपल्याला, ज्या स्पेशली लेडीजला ज्यांना बाहेर जाऊन जॉब नाही करतायत त्यांनी घर सांभाळून आपलं संसार सांभाळून पण आपण जॉब करू शकतो. आणि आता कंपनीने सुद्धा पोर्टल सिस्टम म्हणजे ऑफर केले आहे, ते त्याच्यामध्ये मोबाईलमध्ये तुम्ही घरी बसून क्लायंटशी फोन करून त्यांना प्रेझेंटेशन देऊन घर बसल्या तुम्ही पॉलिसी बनवू शकता त्यांची. असं डोर स्टेप जाण्याची गरज नाही आहे.
बरोबर.
आणि पेमेंट लिंक करून ते ऑनलाईन पेमेंट करून त्यांची पॉलिसी तुम्ही क्रिएट करू शकता, असं आहे.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप काही इन्व्हेस्टमेंटची पण गरज नाही आहे. ह्याच्यामध्ये झिरो इन्व्हेस्टमेंट आहे. फक्त IRDAचं लायसन घ्यावं लागतं यामध्ये.
म्हणजे त्याच्यासाठी परीक्षा काही असते?
हां, कारण ती IRDA म्हणजे इन्शुरन्स रेग्युलेटरी डेव्हलपमेंट ॲक्ट. जसं आपलं रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बँकवर कंट्रोल करतात, पूर्ण बँक्सवरती, त्याचप्रमाणे IRDA आहे हा इन्शुरन्सचा एक लॉ आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला लायसन दिलं जातं एक्झामने.
बरं.
हां, आणि त्याच्या अंडर ह्या 32-40 इन्शुरन्स कंपन्या आहेत, त्या
ओके. म्हणजे हे एक लायसन घेतलं की तुम्ही कुठल्याही काम क्षेत्रात या
करू शकतो आम्ही. Life insurance, general insurance, mediclaim करू शकतो असं.
ओके, करू शकतात. बरोबर आहे.
आणि ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला भरपूर कमिशन वगैरे आहे, म्हणजे इन्सेंटिव्ह आहेत, अवॉर्ड्स रेकग्निशन आहे, म्हणजे तुमची एक आयडेंटिटी मिळेल. नॉर्मली जॉबमध्ये कसं फक्त तुम्हाला एक सॅलरी मिळते जॉब करून, पण इथे तुमची एक ओळख बनते किंवा आणि मेन म्हणजे आपल्याला एक प्राईड होतं की आपण लोकांचं लाईफ सिक्युअर केलं आहे.
बरं.
जेव्हा एखादा डेथ क्लेम येतो त्यावेळी आम्हाला आमचं इम्पॉर्टन्स बिझनेसचं कळतं की आम्ही किती इम्पॉर्टंट काम केलं.
हो, खरं आहे. मी ना तुला सुवर्णा तेच विचारणार होती, जे तुझा व्यवसाय आहे तो असाच आहे की अगदीच गरज पडेल किंवा काही प्रॉब्लेम झाल्यावरच ते लोकांना उपयोगाला येण्यासारखं आहे, म्हणजे तर त्यावेळेस लोकांच्या भावना काय असतात जेव्हा त्यांना ह्या क्लेम बद्दल समजतं की अरे एवढे तरी मिळणार आहेत आपल्याला, की ऍटलीस्ट थोडंफार आयुष्यात पुढे जाण्यासाठी?
नाही नाही, स्पेशली मला आता हेल्थ इन्शुरन्समध्ये खूप अनुभव येत आहे. दर महिन्याला दोन एक तरी माझ्या म्हणजे क्लेम असतात हॉस्पिटलायझेशनचे.
त्यावेळेला जेव्हा क्लायंट्स मला डॉक्टरच्या नंतर जेव्हा पहिलं प्रायोरिटी देतो तो आम्हाला देतो. म्हणजे मॅडम मी आता हॉस्पिटलाइज झालो, आता काय करायचं, पुढे काय, कसं काय, काय डॉक्युमेंट लागतील.
बरोबर आहे.
आणि त्यानंतर जेव्हा त्यांचा एक मोठा क्लेम पास होतो आपल्या पॉकेटमधून सिंगल पैसे न भरता, तेव्हा त्यांना खूप आनंद होतो की बाबा नाहीतर आज तुम्ही आम्हाला जर प्रोव्हिजन करायला हे नाही केलं असतं तर आम्ही नाही केलं असतं तर आज आमचं पूर्ण सेव्हिंग हे झालं.
हो. बरोबर आहे. हो, उभे असते.
मी जर अवेअरनेस आम्हाला केलं नसतं तर भले प्रीमियम भरताना आम्हाला थोडा हे होतं,
हां. <chuckles> खरंच आहे.
पण आज जेव्हा आमचे पैसे वाचतात तेव्हा आम्हाला त्याचं खूप हे वाटतं.
म्हणजे महत्व कळतं, की बरोबर आहे मॅडम जेव्हा आपल्याला सांगत होत्या ते अगदी योग्य होतं असं.
त्यामुळे ते आनंदाने आणखी त्यांचे फ्रेंड सर्कलमध्ये आम्हाला हे करतात, म्हणजे आमचं पण काम होऊन जातं असं.
बरोबर आहे. हो, हो, हो. आणि ते क्लेम व्यवस्थित सेटल करून देणं ते गरजेचं ना?
ना, ते आमचं रिस्पॉन्सिबिलिटी आहे. क्लेमचं पण मी एक सांगेन की जे आपला क्लेम मेन कधी रिजेक्ट होतो, कारण लोकांना भीती असते की बाबा मेडिक्लेम घेतला तर मला पॉलिसी म्हणजे क्लेम मिळेल की नाही ह्याची शाश्वती नसते.
हं.
पण तसं नाही आहे. जर आपण पॉलिसी घेताना जर आपली मेडिकल हिस्ट्री जर आपण क्लिअर सांगितली की बाबा पॉलिसी घेण्या अगोदर मला डायबिटीज आहे, मी गोळ्या घेतो किंवा बीपीच्या गोळ्या घेतो, तसं मग आम्ही मेन्शन करतो त्यामध्ये, आम्ही लपून नाही ठेवत. कारण जसं क्लायंटशी आमचा ट्रस्ट आहे तसं कंपनीशी पण आमचा ट्रस्ट आहे.
बरोबर. बरोबर.
कारण कंपनी शेवटी आम्हाला एक प्रकारचं आयडेंटिटी देते, त्यामुळे तिची पण म्हणजे एक रेप हा.
हो. रिस्पॉन्सिबिलिटी आहे तुमची कंपनीच्या थ्रू सुद्धा आणि क्लायंटच्या थ्रू सुद्धा.
कारण कंपनी क्लायंटकडे पोहोचत नाही, आम्ही कंपनीतर्फे पोहोचतो, त्यामुळे कंपनीचा विश्वास आमच्यावर आहे.
बरोबर.
त्यामुळे क्लायंटने जर स्पष्ट सांगितलं की बाबा माझं असं ऑपरेशन झालं आहे किंवा माझ्या गोळ्या चालू आहेत, तर मग ते आम्ही मग सजेस्ट करतो की पहिली कारण मेडिक्लेम घेतल्या घेतल्या तुम्हाला क्लेम मिळत नाही, त्याचे वेटिंग पिरियड असतात 2 वर्ष 30 दिवसांचा. जर एखादा जुना आजार असेल तर त्याला 4 वर्ष मिळत नाही.
बरोबर. ओके.
असं म्हणजे वेटिंग म्हणजे क्लायंट पण अवेअर होतो की बाबा समजा मी आज पॉलिसी काढली आणि 6 महिन्याने मला समजा मोतीबिंदू डायग्नोज झालं तर नाही मॅडमने सांगितलं होतं ह्या आजारासाठी मला 2 वर्ष मिळणार नाही, मग ते पण मग फाईट करत नाही की मॅडम तुम्ही नुसती पॉलिसी घेऊन गेलात, मग आता मला गरज आहे तर हे तसं मग ते क्लिअर होतं असं.
बरोबर आहे. हो. बरोबर. बरोबर आहे. म्हणजे तुम्ही पण सगळी माहिती त्यांच्याकडून व्यवस्थित विचारतात आणि मेडिक्लेम घेण्याच्या आधी तुमची टीम असते, मग ते डॉक्टर्स येऊन चेकअप वगैरे?
नक्की. नाही, आता खूप कमी झालंय.
हां.
आता एज ऑफ 60 पर्यंत आम्ही विदाऊट मेडिकल टेस्ट पॉलिसी देतो.
अच्छा.
हां, पण जर 61च्या अबाव असतील तर मग त्यांचं काही रिपोर्ट्स वगैरे आम्ही घेतो. हां, त्यानुसार मग त्यांना प्रोव्हिजन देतो.
बरोबर आहे. Okay, okay.
असं असं.
बरोबर आहे. पण तरी जे तुमचे प्रॉब्लेम आहेत 60च्या आतली लोकं पण जे आहेत, ते व्यवस्थित तुम्ही त्यांना विचारूनच फॉर्म भरतात.
हां, कारण ते हा बिझनेस कसा आहे ट्रस्टवरती आहे.
बरोबर.
त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मी त्यांच्यावर विश्वास ठेवला. पण उद्या जाऊन जर काही क्लॅशेस झाले तर पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी मग ती क्लायंटची असते, कारण मला माहित नाही की समोरचा क्लायंटला काय इश्यू आहे.
हो. बरोबर आहे.
कसं आमचे पण पॅनल असतात, MD असतात, तर त्यांना रिपोर्ट बघून समजतं की बाबा की हा खरोखर किती जुना आजार आहे असं.
हो, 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 हो. बरोबर आहे. आणि साधारण किती वर्षापासून मेडिक्लेम आपण घेऊ शकतो? वयाचं किती वय हवं व्यक्तीचं म्हणजे ते?
असं काय नाही, 91 डेजच्या बेबीपासून तुम्ही Insurance घेऊ शकता.
ओके.
जर त्याची आई आणि बाबा मुलाच्या जन्मा अगोदरपासून ऍड असतील पॉलिसीमध्ये तर आफ्टर डिलिव्हरी मुलाचं नाव आपण ऍड करू शकतो एनी टाइम.
बरोबर आहे.
असं एज लिमिट नाही. आता पूर्वी तर एज लिमिट होतं की 75 एज पर्यंत मेडिक्लेम किंवा आपलं लाईफ इन्शुरन्स मिळायचं, पण आता तसं नाही.
नाही, हां. हां.
आता तुम्ही 100 इयर्स पर्यंत पण घेऊ शकता असं.
बरोबर आहे.
लाईफ, कारण हे कसं एव्हरी इयर तुम्हाला प्रीमियम पे करायचं
भरायचाच आहे. सुवर्ण, आता मला एक असं सांग की एक माझं टार्गेट आहे की लहान मूल जन्माला आलंय, त्याचं 10वी झाल्यानंतर किंवा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर किंवा उच्च शिक्षणासाठी, लग्नासाठी काही एक मला अमाऊंट जमा करायची आहे. एकदम ते शक्य होत नाही पैसे काढणं, तर आत्तापासून जर मी काढते ती अमाऊंट, तर त्याची काय कॅल्क्युलेशन्स असतील ते सांग जरा.
ओके. आता बघा, समजा आता एक कपल आहे, त्यांना आपल्या मुलासाठी फ्युचर प्लॅनिंग करायचं असेल, हायर एज्युकेशन म्हणा किंवा मुलगी असेल तर तिच्या मॅरेजसाठी म्हणा, कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं की धामधूममध्ये लग्न करायचं वगैरे, किंवा मुलाला आउट ऑफ इंडिया वगैरे हायर एज्युकेशनला पाठवायचं. तर त्यासाठी कसं आपण इंडियन तर थोडीफार सेव्हिंग करतो, असं काय एकदमच 100पैकी 100 खर्च नाही करत.
हो.
100 असले तर एक 20 रुपये सेव्हिंग करतोच आपण, पण ती पण आपल्याला वाढत्या इन्फ्लेशनमुळे कमी पडते. तर त्यामध्ये आपल्याला लाईफ इन्शुरन्स आहे ते आपल्याला नक्कीच म्हणजे मदत करतं. म्हणजे समजा आता माझा बेबी 1 वर्षाचा असेल आणि मी विचार केला की मला 18 वर्षापासून ते 25 वयापर्यंत प्रत्येक टप्प्याला मुलाला काहीतरी रक्कम मिळायला पाहिजे, तर त्यानुसार मग आम्ही क्लायंटची म्हणजे त्यांची नीड बघतो की तुम्हाला किती पाहिजे. कोण म्हणाला मला 25 लाख पाहिजे, कोण म्हणाला मला 18च्या वयापासून मला एक 5-5 लाख रक्कम पाहिजे till the age of 25, आणि मॅच्युरिटीला एक मोठी रक्कम पाहिजे. तर त्यामध्ये मग आम्ही कॅल्क्युलेट करतो की बाबा एवढी अमाऊंट भरली, एक समजा एक महिन्याला 5,000 भरली तर तुम्हाला 18व्या वयापासून मुलाच्या ही रक्कम मिळत जाईल With maturity.
बरोबर.
त्यामध्ये त्यांचं आई वडिलांचं insurance कव्हर, म्हणजे जो प्रपोजर आहे, पेयर आहे, त्याचं insurance कव्हर पण कव्हर होतं.
ओके.
म्हणजे समजा एक 5 वर्ष प्रीमियम भरलं आणि भरणारा जर हयात नसेल, अनफॉर्च्युनेटली त्यासोबत काय झालं तर मग पुढचं प्रीमियम कोण भरणार?
अरे वा.
मग नॉर्मली कसं पॉलिसी बंद होऊन जाते, पण लाईफ इन्शुरन्समध्ये तसं नाही आहे.
बरोबर. हो.
ते मग पुढचं जे प्रीमियम आहे ते आम्ही कंपनी भरतो.
ओके.
असं आहे. म्हणजे ते एक आपण जे स्वप्न बघितलेलं आहे ते आपल्या पाठीमागे पण पूर्ण होतं असं आहे.
पूर्ण होतं. म्हणजे एक प्रकारची सुरक्षिततेची हमी असं म्हणायला काहीच हरकत नाहीये.
हा म्हणे नक्की नाही. आणि कसं लोकांना वाटतं की मी चल बाबा हा ऍडवायझर आला, याला 500 रुपये महिना 1000 देऊन आपण मोकळे होऊया. पण त्यामुळे कसं ते भाराभार चिंध्या होतात मग. आणि त्यावेळेला जेव्हा त्याला जेव्हा खरी गरज असते 20 वर्षाने किंवा मुलाच्या 18 वर्षी, तेव्हा हातात जर 2-3 लाख 5 लाख मिळाले तर त्याचा यूज नाही राहत. मग त्यामुळे व्यवस्थित स्टडी करून जर तुम्ही समोरच्याला सांगितलं insurance ऍडवायझरला की बाबा बघ मला एवढं प्रोव्हिजन हवंय, त्यानुसार तू मला डिझाईन करून दे, मग ते आम्हाला पण मग सोपं जातं.
बरोबर आहे. बरोबर.
असं असं वाटतं की मी भरपूर प्रीमियम भरतोय, पण ते फ्युचरमध्ये ते खूप युजफुल आहे.
बरोबर. हो, त्याची आणि आता वाटतंय भरपूर भरतोय, पण ती पैशाची किंमत इतकी वाढत जाते ना, की तेव्हा ते पैसे कमी वाटतात.
नाही, कमी वाटतात,
पण एक सपोर्ट होतो आपल्याला, एक लमसम अमाउंट तरी आपल्याकडे जमते.
अमाऊंट मिळते असं. आणि कसं आहे प्रीमियमचं कसं पोलिओचं इंजेक्शन प्रमाणे आहे, म्हणजे ते आपण लहान मुलांना जेव्हा इंजेक्शन देतो तेव्हा ते अगदी रडतं, नाही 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 करतं, पण ते त्याच्या <laughs> सिक्युरिटी झालं, म्हणजे त्याचं फ्युचर तो स्वतः पायावर भक्कम उभा राहावा.
<chuckles> बरोबर.
आणि मेन कसं लोकांना एकदा जर आपल्या खरोखरच्या गरजा कळल्या की बाबा मी ह्या इथे ही रक्कम भरतोय, इकडे ही रक्कम भरतोय, तर जे आपले जसे वायफळ खर्च आहेत त्याच्यावर आपोआप कंट्रोल बसतो.
बरोबर.
की बाबा हॉटेलमध्ये मी 5,000 खर्च केले, नाही बाबा माझा आता 15 दिवसांनी हा हप्ता भरायचा आहे जो माझ्या सिक्युरिटीसाठी आहे, मग तो पुढचा जो खर्च आहे तो आपोआप कंट्रोलमध्ये राहतो.
बरोबर. बरोबर. म्हणजे एक प्रकारे आर्थिक नियोजन पण करायची शिस्त लागते.
हा, शिस्त, वायफळ खर्चावर कंट्रोल राहतो असं.
बरोबर. बरोबर. तर आज काळाची गरज झाली आहे, insurance आहे, मेडिक्लेम आहे याची. आणि तुम्हाला सगळ्या मंडळींना आज सुवर्णाबरोबर मी ज्या गप्पा केल्या त्या नक्कीच आवडल्या असतील. आणि या नुसत्याच गप्पा नव्हत्या, तर खरोखर ही आपल्याला रोजच्या जीवनामधली ही नीड आहे, ही गरज आहे आणि त्याचा आपण तुम्ही सुद्धा अगदी बारकाईने विचार करा. आणि सुवर्णाचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच. तुम्हाला काहीही इन्फॉर्मेशन हवी असेल आणि तुमच्या काही अजून शंका बाकी असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्की तुम्ही सुवर्णाशी कॉन्टॅक्ट करू शकतात. सुवर्णा, जाता जाता एक काहीतरी अशी गुरुकिल्ली, आर्थिक नियोजन म्हण किंवा लाईफ आपलं सुरक्षित व्हावं, टेन्शन फ्री व्हावं, यासाठी कुठलं पाऊल उचललं पाहिजे?
फर्स्ट म्हणजे जेव्हा आपण कुठलीही छोटी मोठी नोकरी करतो तर त्याच्यामध्ये पहिली सुरुवात आपण एक इन्शुरन्सनेच करावी असं मला वाटतं. एक आपलं टर्म प्लॅन जो आहे तो एक बेस्ट सोल्युशन आहे. त्याच्यामध्ये भले आपल्याला रिटर्न्स मिळत नाही, पण खूप कमी प्रीमियममध्ये आपल्याला एक मोठा insurance कव्हर मिळून जातो. त्याच्यामध्ये आपली फॅमिली आपल्या पाठी खूप सिक्युअर होते.
Insurance कडे ह्या दृष्टीने बघू नये की माझ्या पश्चात माझ्या फॅमिलीला ते हे मिळेल किंवा मला ह्याचा आता फायदा काय आहे, मी म्हातारपणी त्याचा उपयोग काय. पण एक सिंगल 1 रुपया जरी आपल्याला मिळाला तरी आपल्याला खूप आनंद होतो. म्हणजे सेव्हिंग ही खूप महत्वाची आहे. जेवढं तुम्ही सेव्हिंग कराल तेवढं तुमचं फ्युचर खूप ब्राईट होतं.
बरोबर आहे. आणि मी अगदी सुरुवात तशीच केली की आजकाल इतके टेन्शन्स आहेत ना, ते टेन्शन कुठेतरी आपण हे असं insurance एजंट आहेत, मेडिक्लेम एजंट आहे, त्यांच्या माथी मारून टाकायचं की बाबा याच्यातून आम्हाला तुम्ही बाहेर काढा, ऍटलिस्ट टेन्शन फ्री आम्ही जगू तरी शकू. चला मंडळी, आज इथेच थांबते. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. आणि आजचा जो आपला विषय होता त्यासाठी सुवर्णाचे मी खूप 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 आभार मानते. आणि नक्कीच त्या दृष्टीने जर तुम्ही अजूनही insurance किंवा मेडिक्लेमच्या बाबतीत काही पावलं उचलली नसतील तर नक्कीच त्या बाबतीत पावलं उचला. आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.
आपला घर संसार सांभाळत 2009 पासून सातत्याने ह्या क्षेत्रात काम करून आपली ओळख निर्माण करत इतरांच्या कुटुंबांना सुरक्षा देणाऱ्या सुवर्णाला वेळोवेळी गौरवण्यात आले आणि त्याचा नक्कीच तिला खूप आनंद आहे. मला देखील अशा महिलांचा खूप अभिमान आहे. Keep it up guys.